पण खरं तर आहे ना, दिबा पाटलांचं नाव द्यायलाच पाहिजे यार. सर्व त्याच अपेक्षेने होते का आज भेटेल, पण सर्व स्थानिकांच्या पदरात आपले निराशच पडले.
एकच उद्देशाने आले होतं की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांची नावाची घोषणा होईल, मोदीजींच्या मुखातून ही घोषणा होईल, ते अपेक्षा पूर्ण झालेली नाहीत. आम्ही खूप पूर्ण प्रकल्पग्रस्त नाराज आहोत.
उन्होंने समाज के लिए, किसानों के लिए जिस सेवा भाव से काम किया, वो हम सभी के लिए प्रेरणा है.
अजून विमान उडला नाही आणि जर नाव अजून 3 महिन्यामध्ये जर डिक्लेअर झालं नाही तर विमान उडणार नाही, याची दक्षता भूमिपुत्र घेतील. कोण बोलतो देणार नाही? अरे, नाव आमच्या हक्काचं, दिबा पाटील साहेबांचा.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललोय आपल्या जवळ असणाऱ्या स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाला. आपल्या जवळ आहे, बरं जायलाच पाहिजे. म्हणजे कालपर्यंत असा काही प्लॅन नव्हता, फक्त डोक्यात आलता का जायला पाहिजे. तर बरं पास वगैरेचा बघतो कुठं अरेंज होतंय का. तर तसंच मी नानाला फोन केला, बरं नाना पासचं काय होईल का? तर तो बोलतो सांगतो तुला मी. तर त्याचा आत्ता कंप्लीट 2:30 वाजता फोन आला आता दुपारी. तर बोलतो आहेत पास 2. तर मी राजला पण घेतलाय सोबत, बरं चल, यश तो झोपलेला, तर राजला घेतला, बरं चल आपण जाऊन येऊ, बरं का कसं आहे ते आपण पण बघू, तर आपल्या सर्व पब्लिकला पण दाखवू. तर नाना बोलला का आत्ता फक्त तुला भाषण वगैरे बघायला भेटेल, नंतर एअरपोर्टच्या पण आतमध्ये जायला भेटेल. तर बरं एक चांगली गोष्ट आहे, आतमधून पण एअरपोर्ट बघायला भेटला. तर मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो कसं काय असणार आहे ते. आणि कसं आहे तिथं पासचं यासाठी मी थांबलो, कारण की एवढे मोठ्या मोठ्या आपल्या राष्ट्राचे पंतप्रधान येणार आहेत, परत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, परत उपमुख्यमंत्री, सर्व एवढ्या एवढ्या मोठ्या माणसाचे येणार आहेत. तर तिथे असं सामान्य माणसाला जाऊन देतील या नाही देतील काय माहिती नव्हतं, त्यामुळे मी फोन केला. तर पास अरेंज झालेत, आता तेच कलेक्ट करायला मी चालू इथल्या आपल्या बेलापूरच्या सिडको ऑफिसला. तर तिथून ते पास कलेक्ट करायचे आहेत आपल्याला, मग तिथून जाऊ आपण एअरपोर्टला. काय कसं असणार आहे माहोल. फक्त जाण्याचा मेन उद्देश माझा असा आहे का असं आज बहुतेक आहे ना नाव आपलं दिबा पाटलांचं अनाऊन्स होऊ शकतो ऑफिशियली. अजून तर वाटत नाही ऑफिशियली झालं, फक्त लागेल असं सांगतात, पण ऑफिशियली आज अनाऊन्समेंट होणार आहे. तर ते आपण ऐकायला म्हणजे अशा ऐतिहासिक क्षणाचा आपण एक पार्ट होऊ शकतो, त्यामुळे मी चाललोय. आणि दुसरा एक उद्देश जाण्याचं म्हणजे आपल्याला एअरपोर्ट आतून सुद्धा बघायला भेटू शकतं त्या पासवर, असं नानांनी सांगितलंय. तर बघू आता कसं काय आतमधून बघायला भेटतंय का नाही. परत बाकी आपला काय पॉलिटिक्सचे काही संबंध नाही, ते त्यांचं त्यांचं चालू दे. आपला एक सामान्य माणूस आहे आपण, आपल्या आणि जे आपल्याला आता दिसेल बघायला भेटेल ते आपण बघू. आणि आम्ही आता चाललोय पास कलेक्ट करायला, तर पहिले पास कलेक्ट करू, मग तुम्हाला आज मी माझ्याकडून जेवढं दाखवण्याचं येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि म्हणजे आपला जो एअरपोर्ट आहे तो आतून पण कसा आहे ते पण तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवतो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही आता पास कलेक्ट करतो तिथून. तर मित्रांनो हे बघा पास आपण कलेक्ट केले, हे बघा ओपन केला आहे व्यक्तीने, दाखवतो तुम्हाला कसा पास आहे. बघा हा स्टाफ पास आहे, <laughs> ते भेटलेत, आणि हा गाडीचा पास आहे.
सो गाडी पण आपण नेऊ तिथं. तर चला आता आपण निघूया आता, कारण की वाजले 3:30, 3:15 वाजायला आले आणि तो प्रोग्राम लवकर चालू होणार होता. आपल्याला जरा लेट झाले. बघू आपल्याला काय काय बघायला भेटतं ते. मेन ते एंट्री आहे ना आतमध्ये एअरपोर्टला संध्याकाळीच देणार आहे. जाऊ दे, इथं जास्त बडबड करत नाही, आधी तिकडे पोहोचू आपण. मित्रांनो, आपण इथं पोहोचलो एअरपोर्टच्या. इथून आपल्याला 4 नंबर गेटने जायचं. तर 4 नंबर गेट कुठे आहे काय माहिती. हे बघा, इकडं पूर्ण पोलीस आहेत फुल एकदम. तिकडे लिहिलं का तर विचारून पुढे जाऊन कुठून आहे का, आपल्याला आयडिया नाही. हे बघा, भरपूर पोलीस आहेत. गेट नंबर 4 मधून आम्ही आता एंट्री करतोय. भरपूर गर्दी, भरपूर बस बीस भरून लोक आलेत. आणि एकदम आम्ही जिथून एंट्री केली तिथे एक गेट नंबर 1 होता, तर तिकडून आम्ही एंट्री करून नाही दिली. तर इकडं आता अख्खा फिरून आलोय, तेव्हा कुठे एंट्री दिली गेट नंबर 4 मधून, कारण की ते पासवर पण तसंच मेन्शन आहे गेट नंबर 4 मधून. आता पार्किंग शोधतोय आम्ही, तर पूर्ण पॅक आहे बघा इकडं. काय कुठं गाडी लावायची समजत नाही. आता जरा फोन पार्किंगला लावतो, नंतर फोन काढतो बाहेर. आम्ही कधीपासून आलोय, 10-15 मिनिटं झालं इथंच आहे. इकडे गर्दी दाखव, बस बीस भरून लोक हीच चालत असे. तर आपल्याला जायचंय VVIP pass मधून एंट्री घ्यायची आपल्याला. म्हणजे ही जी लोक चालले ते नॉर्मल पास मधून चालले नाही, विदाऊट पास आले. तर नाना बोला भरपूर मागे असेल तर VVIP जो आपल्याकडे पास आहे ना तो दाखवून जरा पुढे येशील. तर बघूया कसं काय असतं ते समजेल आपल्याला. आता आपण इकडे बघा गर्दी, ट्रॅफिक बिफिक दाखवतो फुल. हा, हे बघा बस बीस भरून आल्यात पूर्ण. आम्ही गाडी इथं पार्क केले आणि इकडं पार्किंग बघा, पार तिकडे जेवढी नजर जाईल ना त्या साईड तेवढी पार्किंग आहे. इकडं पण तेच पार्किंगच पार्किंग आहे फुल. जवळपास लाखो लोक असतील ना रे, लाखो जास्त एवढी लोक असतील ना. अर्धी लोक असे चालत चालले आहेत, काही काही गाड्या बिड्या पार्क करून. इकडे बघा, हा आपला एअरपोर्ट समोरच आहे आपल्या. हे बघा, स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ. आणि या साईडला आता ते भाषण वगैरे चालू आहेत. पहिले तिकडे जाऊन बघू काय कसं आहे ते. चला बघूया कसं काय असणार आहे ते. विदाऊट पासवाल्याने एंट्री इकडून आहे असं डायरेक्ट असं, आणि पास ज्यांच्याकडे आहेत त्यांना असं फिरून जरा पुढे एंट्री आहे. तर आम्ही अजून जरा चालत चालत, गाडी आपण जास्तच लांब लावली ना रे, जाम लांब लावली गाडी. पुढे आणायला पाहिजे होती. आपल्याकडं पार्किंगचा पास पण होता. जाऊ दे आता काय. आतमध्ये मित्रांनो भाषण चालू आहेत आणि आम्ही आता एंट्री घेतो आतमध्ये. इथं सिक्युरिटी चेक होईल आपला आणि नंतर मग आतमध्ये त्या साईडला तिकडं भाषण वगैरे चालू आहेत, बघू शकता तुम्ही. पण या 500 जे आतमध्ये इथं आलो इकडून या साईडून, पण आपल्याकडं पॉवर बँक होती ना, त्यामुळे एंट्री देत नव्हती आतमध्ये. तर राजला पाठवले गाडीत पॉवर बँक ठेवायला, तो घेऊन येते इथं परत. आता इथं स्पीच वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता त्या साईडला. आणि आपले पुढे जे येणारे प्रोजेक्ट आहेत त्याबद्दल पण सांगतायत आता.
अत्यंत आनंद के तथा महत्वपूर्ण अवसर पर वे अपनी ओजस्वी वाणी तथा अनमोल विचारों से हमें अनुग्रहित करें.
महाराष्ट्र के राज्यपाल भाई और बहनों, विजयादशमी झाली, कोजागरी पौर्णिमा झाली आणि आता 10 दिवसांनी दिवाळी. तुम्हाला या सर्वासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. साथियों, इंतजार खत्म हुआ. मुंबई को अब अपना दूसरा इंटरनेशनल एयरपोर्ट मिल गया है. ये एयरपोर्ट इस क्षेत्र को एशिया के सबसे बड़े कनेक्टिविटी हब के रूप में स्थापित करने में बड़ी भूमिका निभाएगा. उन्होंने समाज के लिए, किसानों के लिए जिस सेवा भाव से काम किया, वो हम सभी के लिए प्रेरणा है. उनका जीवन समाज जीवन में काम करने वालों को हमेशा प्रेरित करता रहेगा. दोनों हाथ ऊपर करके विजयोत्सव मनाइए. भारत माता की, भारत माता की. बहुत बहुत धन्यवाद.
एकच उद्देशाने आले होते की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांची नावाची घोषणा होईल, मोदीजींच्या मुखातून ही घोषणा होईल, मुख्यमंत्र्यांच्या मुखातून ही घोषणा होईल, ही आमची अपेक्षा होती. पण आम्ही आमची अपेक्षा पूर्ण झालेली नाहीत. आम्ही खूप पूर्ण प्रकल्पग्रस्त नाराज आहोत. आमची या ठिकाणी आमच्या जमिनी गेल्या, आमची राहतं घरं दिली, आमचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. तो अस्तित्वाचा प्रश्न टिकवण्यासाठी, या 4 जिल्ह्यांचा अस्तित्वाचा प्रश्न टिकवण्यासाठी दिबा पाटील साहेबांचा नावाची घोषणा आज महत्त्वाची होती. पण मोदीजींनी तसं केलं नाही. आजच्या कार्यक्रमाने नाराज होऊन जात आहोत, पण पुढे आमच्या आंदोलनाची ठिणगी मोठी पडणार आहे. याच्या पुढचं विमान उडणार नाही आहे जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव लागत नाही तोपर्यंत.
नाव कोणाचं?
विमानतळाला नाव कोणाचं? अरे कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही? अरे नाव आमच्या हक्काचं, दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
आज आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचे भाषण इतकेच दोन शब्द ऐकण्यासाठी आलो होतो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यात येईल, परंतु आम्ही गेले अर्धा तास भाषण ऐकलं, फक्त त्यांनी नाव घेतलं भूमिपुत्र म्हणून, पण दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात येईल असं कुठेही म्हटलं नाही. माझं मत तर असं आहे, महाराष्ट्र शासनाच्या दोन्ही मुख्यमंत्र्याचा अपमान ठराव घेऊन सुद्धा दिल्लीला पाठवलेले आहेत आणि मुख्यमंत्री स्वतः खारघरच्या सभेत बोलले होते की विमान उडण्याच्या अगोदर इथून दिबा पाटील साहेबांचे नाव दिले जाईल, मात्र त्यांनी नाव दिले गेलेले नाही. आमचा आज या सभेतून आम्ही नाराज होऊन जात आहोत.
फक्त आणि फक्त एकच नाव ऐकण्यासाठी मी या सभेला आलो होतो आणि आम्ही इथल्या स्थानिक प्रतिनिधी आहेत आमचे, या विमानतळाच्या नामांतरासाठी गेले 4-5 वर्ष इथले जे प्रतिनिधी लढा देत आहेत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून आजपर्यंत त्यांच्यासोबत काम करत होतो, याच्या पुढेही त्यांच्यासोबत काम करणार आहोत. पण केंद्र आणि राज्याने आमच्या इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त नेत्यांना सुद्धा डावललेलं आहे, त्यांच्या मागणीला सुद्धा केराची टोपली दाखवलेली आहे. त्याच्यामुळे इथले भूमिपुत्र नाराज झालेले आहेत आणि जर अजूनपर्यंत इथे विमान उडलेलं नाही, इथल्या भूमिपुत्रांची एकमुखाने एकच मागणी आहे का विमानतळात दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे. अजून विमान उडलं नाही आणि जर नाव अजून 3 महिन्यामध्ये जर डिक्लेअर झालं नाही तर विमान उडणार नाही याची दक्षता भूमिपुत्र घेतील.
आपलं नाव?
माझं नाव.
आम्ही 12.5%चं जे प्लॉट आहेत ते अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहेत.
इकडे बघा, इकडे.
12.5%चे जे प्लॉट आहे लोकांनी खाऊन बिल्डिंगी वगैरे बांधल्यात, पण आम्हाला अजूनपर्यंत अलॉटमेंट नाही मिळालं. 12.5%.
कुठे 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 नाही मिळालं?
उलवे जे आता एअरपोर्ट उडते ना, ती आमची जागा, एअरपोर्ट उडेल पण आता, हे प्लेन उडणार पण आता.
काय नाही भेटणार तुम्हाला?
ते भरपूर अटी शर्ती वगैरे ती लोक मांडलेले आहेत प्लॉट अलॉट करताना, आणि अजूनपर्यंत आम्हाला प्लॉट नाही मिळाला आहे.
काय काय आश्वासन दिले होते तुम्हाला? आश्वासन काय दिले होते?
प्लॉट आम्हाला 12.5%चा मिळायला पाहिजे.
मित्रांनो, सभा तर आता संपलेली आहे आणि उद्घाटन पण झालं. आपण अर्धा उद्घाटन झाल्यानंतर पोहोचलेलो. पण जे स्थानिक भूमिपुत्र आहेत आपले सर्व, जे आपली स्थानिक लोक आहेत, जे ऐकायला आलते ते त्यांना काय ऐकायलाच भेटलं नाही. ते भरपूर सर्वजण नाराज आहेत, कारण की दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला दिलंय हे फक्त आतापर्यंत सोशल मीडियावर दिसतंय. ते कुठून तरी ते ऐकायला आले ते सर्वजण, पण त्यांना ते ऐकायला नाही भेटलं. सर्व त्याच अपेक्षेने आलं का आज नाव भाषणातून कन्फर्म होईल, पण नंतर बाहेर येऊन तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्याच असतील आता या व्हिडिओ बघायच्या आधी, का नाव द्यायला पाहिजे होतं, एवढ्या आमच्या जमिनी गेल्यात, हे ते. आमची एकच छोटीशी मागणी आहे. असो, हे सर्व बोलायला मी अजून लहान आहे, पण एवढंच बोलू शकतो का दिबा पाटलांचं नाव याला द्यायलाच पाहिजे एअरपोर्टला.
आणि ते देतीलच अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही आता एअरपोर्ट बघायला चाललोय. हा तर मगाशी इथंच येऊन गाडीनंच बसलाय, त्याला पॉवर बँक आपण ठेवायला पाठवलेला, तर इथंच बसला. बरं नशीब इथंच बसला. नंतर येताना एवढी ट्रॅफिक, एवढी हजारो लोक आलेत, हजारो, कुठली काय लोक आहेत काय माहिती, पण भरपूर गाडी आहेत. बघ इकडे पूर्ण आता जाम लागलाय. आम्ही आता पार्किंगमध्येच आहे, आम्ही लवकर काय गाडी काढणार नाही इथून. पण बघू आता मी कॉल करून बघतो काय एअरपोर्टला नंतर आतमध्ये बघून देणार आहेत का नाही. मित्रांनो, तो बघा स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, तिथे एंट्री आहे पण ती 7 नंतर आहे. आता आम्ही फोन केलता तर 7 नंतर आहे, तर तेवढे सर आम्ही काय थांबत नाही, आम्ही निघतो आता घरी जायला. पण मी जसं की तुम्हाला व्हिडिओचं स्टार्टलाच बोललो होतो तुम्हाला मी दाखवेन, तर आता थोडंसंच बघा तुम्ही, इथून लांबूनच दिसते तेवढं. आता मगाशी इथून हेलिकॉप्टर उतरले होतं. हा बघा एअरपोर्टची डिझाईन तर मस्त आहे, भारी आहे एकदम. जवळ जाऊन दाखवता आलं असतं तर एकदम मस्त दाखवलं असतं, पण 2-4 दिवसातून बघू जर परत यायला भेटलं ना आतमध्ये जायची काही एंट्री वगैरे असेल चान्सेस. फोनवर मगाशी तर बोलणं झालं का आपण नंतर येऊ म्हणून, तर असेल तर तुम्हाला मी नंतर दाखवीन कसं काय असणार तर आतमध्ये जाऊन. पण खरं तर आहे ना, दिबा पाटलांचं नाव द्यायलाच पाहिजे यार. का सर्व त्याच अपेक्षा नाही होती का आज भेटेल, पण सर्व स्थानिकांच्या पदरात आपले निराशाच पडले. बघू काय आता लवकरात लवकर पुढचा डिसिजन असेल तो समजेल सर्वांना. आता आम्ही निघतोय. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? जास्त काय मला दाखवायला नाही भेटलं, पण जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवायचा मी प्रयत्न केला. कारण की तिथं आतमध्ये ना सिक्युरिटी एकदम टाईट होती, भरपूर सारे पोलीस वगैरे होते, असं उभं राहून वगैरे व्हिडिओ वगैरे काढून देत नव्हते. जेवढा जमला तसं मी काढलेत. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय दिबा लिहायला विसरू नका. धन्यवाद.